मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीवरून राज्यात पुन्हा एकदा राजकीय आणि सामाजिक चर्चांना उधाण आलंय. मराठा समाजाची सरसकट ओबीसीमध्ये समावेश करण्याची मागणी जोर धरत असताना यामुळे ओबीसी समाजावर अन्याय होईल अशी भीती समीर भुजबळ यांनी व्यक्त केली आहे. दुसरीकडे महाज्योती निधीवरून लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी खासदार समीर भुजबळ यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ते सोलापुरात पत्रकारांशी बोलत होते.
मराठा समाजाच्या मागण्यांबाबत आम्ही संवेदनशील आहोत, पण सरसकट ओबीसी समावेशाचा आग्रह योग्य नाही. विदर्भ आणि कोकणातील कुणबी समाजाला आधीच आरक्षणाचा पुरेसा लाभ मिळत नाही. अशावेळी मराठा समाजाचा समावेश केल्यास मूळ ओबीसींवर अन्याय होईल. सरकारने याबाबत संतुलित निर्णय घ्यावा, जेणेकरून कोणत्याही समाजाला अन्याय होणार नाही.
मराठा समाजाच्या संदर्भामधली जी आता नव्याने ही भूमिका आलेली आहे, पूर्वीची जी काही विदर्भ म्हणा किंवा कोकणातला भाग म्हणा, त्या ठिकाणी जे आहे कुणबी समाज मोठ्या प्रमाणात आहे आणि तो ओरिजिनल ओबीसी म्हणून जे आहे त्याची जी आहे गणना केली जाते. परंतु मधल्या काळामध्ये जे आहे अशी मागणी केली गेली किंवा सरसकट जे आहे मराठा समाजाला ओबीसीमध्ये घ्यायला पाहिजे. तर त्यावेळेस जे आहे जे आंदोलन छेडलं गेलं त्याच्यानंतर जे आहे आदरणीय भुजबळ साहेबांनी सुद्धा त्यांनी बाजू मांडली. निश्चित साहेब भुजबळ साहेबांनी तर सर्व पक्षीय लोकांनी ती बाजू मांडली की बाबा मराठा समाजाला हे वेगळं आरक्षण दिलं गेलं पाहिजे, ओबीसीमध्ये त्याला समाविष्ट करण्यात येऊ नये, कारण ओबीसीमध्ये जे आहे आधीच जे आहे साडेतीनशे चारशे जाती जे आहे त्याच्यामध्ये आहेत आणि त्यामुळे जे आहे त्या ते आरक्षण आधीच जे आहे सत्तावीस टक्के आणि सत्तावीस टक्क्यामध्ये खऱ्या ओबीसींना जे आहे एकोणीस टक्के मिळतं, बाकीचं जे आहे व्ही जे एन टी वगैरे इतर घटकांना ते मिळतं. त्याच्यामुळे मराठा समाजाला हे वेगळं आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्याचं विधेयक राज्य शासनाचं एकदा नाही दोनदा नाही तीनदा पारित झालेलं आहे आणि त्या तिन्ही वेळा भुजबळ साहेबांनी जे आहे त्याचं समर्थन केलेलं आहे. आणि आतासुद्धा जे आहे ते आरक्षण जे आहे विधिमंडळात पारित होऊन जे आहे आरक्षण आता लागू केलेलं आहे. त्याचबरोबर केंद्र शासनाने ई डब्ल्यू एस हे आरक्षणसुद्धा लागू केलेलं आहे. या सर्वांमध्ये जे आहे मराठा समाजाच्या बांधवांनी त्याच्यामध्ये भाग घेतलेला आहे आणि भाग घेत आहे. आणि असं असताना जे आहे पुन्हा एकदा अशी मागणी करणं की ओ मराठा समाजाला ओबीसीमध्ये आणणं ही अत्यंत चुकीची मागणी आहे. आणि त्यामुळे जे आहे अनेक वेळा जे आहे आता जे काय आंदोलन झाले त्यावेळेस आम्ही जे आहे त्याचा मुकाबला करत आलेलो आहे आणि त्यांची समजूतसुद्धा काढण्याचं काम जे आहे जाहीर सभेच्या माध्यमातून भुजबळ साहेबांनी केलेलं आहे.
दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ओबीसी समाजाच्या विकासासाठी महाज्योतीला वेळोवेळी निधी उपलब्ध करून दिल्याचा दावा केला आहे. पण याच मुद्द्यावरून लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनाला आक्षेप घेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी खासदार समीर भुजबळ यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. त्यांच्या मते प्रत्येक वेळी आंदोलन आणि मोर्चे काढणं हा योग्य मार्ग नाही.
त्रुटी असतील तर त्या दूर करण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे, पण आंदोलनाच्या नावाखाली राजकारण करणं चुकीचं आहे, असं भुजबळ यांनी स्पष्ट केलं.
ओबीसी बांधवांसाठी नॉन क्रिमिनलची मर्यादा आठ लाखाहून पंधरा लाख करण्याचा जो निर्णय झाला होता, त्याची अंमलबजावणी अजून काही झालेली दिसत नाही, त्याबद्दल?
बघू, माहिती घेतो, मला काय कल्पना नाही त्याची.